आणि आता बातमी आहे पुणे पोर्शे अपघातासंदर्भातच. आता या अपघात प्रकरणाला नवं वळण लागताना पाहायला मिळत आहेत. राजकीय वर्तुळात दावे प्रतिदावे करताना पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर टीका टिप्पणीही होतीये, कारण आता विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांकडून यावर प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. पुणे पोर्शे अपघात प्रकरणात नवा दावा केला जातोय. आरोपीचे वकील शरद पवारांचे निकटवर्तीय असल्याचा दावा केला जातोय.
Sharad Pawar गटातून ह्याबद्दल प्रतिक्रिया का व्यक्त होत नाहीये? प्रत्येक गोष्टीवर देवेंद्र फडणवीस साहेबांचा राजीनामा मागणाऱ्या सुप्रिया सुळेताई ह्या प्रकरणावर गप्प का? अगरवाल आणि ह्या त्यांच्या कुटुंबाचे काही संबंध होते का? त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय का? कारण का अगरवालजींना जो काही वकील दिलेला आहे असं आम्ही ऐकतो, आम्ही जे काही वाचलेलं आहे ते पवार साहेबांच्या अतिशय निकटवर्तीय आहे असं आम्ही ऐकतोय.